Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
देवेंद्र अर्थात देवा अनंत पाटील यांना प्रशिक एज्युकेशन सोसायटी सन्मान 2023 भाई संगारे स्मृती युवा क्रांती गौरव पुरस्कार यांनी देऊन गौरवण्यात आले. गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी पनवेल येथे आमदार बाळराम पाटील यांच्या हस्ते व संस्थापक मोहन गायकवाड व संचालक आकाश गायकवाड यांच्या उपस्थितीत हा सन्मान वितरित करण्यात आला. देवेंद्र अनंत पाटील हे समाजप्राप्ती असलेला त्याग, निष्ठा आणि सेवाभावी वृत्तीने समाजातील अनिष्ट रूढी, चालीरीती व परंपरा यांना छेद देऊन आपण सामाजिक क्षेत्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा समतेचा वारसा पुढे नेत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेले सामाजिक क्रांती, समतावादी भावना उराशी बाळगून आंबेडकरी विचार जोपासत असल्याने सातत्याने त्यांच्या कार्याचा आदरातिथ्य भाई संघारे स्मृती युवा क्रांती गौरव पुरस्काराने माननीय देवेंद्र अर्थात देवा अनंत पाटील यांना सन्मानित
देवा पाटील यांना प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं वार्षिक जो भाई संगारे युवा क्रांती पुरस्कार दिला जातो, तो ह्या वर्षी देण्यात आलेला आहे. 6 तारखेला केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण झालं, पण त्याच दिवशी नेमका देवा पाटील यांच्या वडिलांचं प्रथम पुण्यस्मरण दिन असल्यामुळे त्यांना उपस्थित राहता आलं नव्हतं. या ठिकाणी मोहन गायकवाड सर आले, त्यांनी सन्मानानं देवा पाटील यांना हा पुरस्कार दिला. अतिशय गुणग्राहक पद्धतीनं ह्या पुरस्काराचे पुरस्कारार्थी निवडले जात आहेत आणि ज्याचं काम चळवळीच्या क्षेत्रामध्ये आहे, वैचारिक बैठक असणारे कार्यकर्ते विविध क्षेत्रामध्ये जे काम करतायत, त्यांची निवड या पुरस्कारासाठी अतिशय चोखंदळपणानं केली जाते. मी देवा पाटील यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी मोहन गायकवाड सरांनाही धन्यवाद देतो की एका अतिशय गुणी आणि चांगल्या कार्यकर्त्याला भाई संगारेंच्या नावानं हा पुरस्कार देऊन त्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी गुणग्राहकता दाखवलेली आहे. मनापासून त्यांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.